मॉर्निंग. हाय, नमस्कार. Good morning. Good morning ताई, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग दादा. व्हिडिओ खूप छान आहेत. Thank you दादा, thank you. हाय मच्छिंद्र दादा, बोला. लाईक केला आहे. Thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का सगळ्यांचं चहा नाश्ता? रत्नागिरीवरून आहे मच्छिंद्र दादा.
हाय मयुरीताई, हाय सिद्धेश दादा, नमस्कार. झालं का चहा नाश्ता? नमस्कार नमस्कार संतोष दादा. राधे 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 राधे. लाईक केला आहे, thank you. शुभ सकाळ मयुरीताई, शुभ सकाळ. तुम्ही खूप छान दिसता. नाही तर हा चहा नाश्ता झाला हो का? ताई, तुमचा चहा नाश्ता झाला का? हो, झालं झालं. खूप सुंदर दिसते ताई तू ड्रेसमध्ये. हो का सिद्धेश दादा? आमची कमेंट वाचली नाही तुम्ही. व्हिडिओ ताई, हो का? बरं बरं. हाय, नमस्कार विराज दादा. ताई हसा काय, तब्येत बरी नाही? नाही नाही, तब्येत बरी आहे. Good morning Mayuri. Good morning Mayur दादा, गुड मॉर्निंग. काय कर काय नाही आहे, बसली आहे. चला म्हटलं थोडा वेळ लाईव्ह बघूया. मी कोल्हापूर आहे ताई. हो का? Very good. जेवण झालं का? नाही अजून. जेवण बनवून झालंय, जेवण करायचं अजून. आता एवढ्या लवकर कुठे जेवण करतोय? बाळाचे नाव आहे प्रणवी.
छान आहे, thank you. राणी सरकार आलात का? राणीताई नमस्कार. झालं का जेवण वगैरे? मी आले पळत पळत ताई, मयूरताई. हो का राणीताई? बरं बरं. काय मेनू आहे आज? काय नाही अजून, काय बनव, चपातीच केल्या फक्त. लाईक आलं का पहा बरं. हो अशोक दादा, अजून तर नाही आलं. अशोक दादा अजून तरी नाही आलं. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कुठून बोलता ताई? रत्नागिरीवरून. एकच लाईक आहे. Good morning, like done. तर अजून लाईक आलंच नाही बरं का. अशोक दादांनी पण केलेलं आलं नाही आणि ते तुम्ही केलेलं पण लाईक आलं नाही आहे. सिद्धेश दादांनी केलं एक लाईक, तो आलाय. नमस्कार नमस्कार. दोन नंबर लाईक केला आहे पण लाईक दिसतच नाही आहे. आता आलं अशोक दादा, दोन नंबर लाईक आता आलं. आलं, हां आलं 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 आता. साई ओके. हो खाल्ले. सगळ्यांनी मध्ये सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा, नाहीतर अजून म्हणायला सांगितलं नाही म्हणून मराठीमध्ये कमेंट करायला. तर मराठीमध्ये कमेंट करा आणि मग बोलता की मग कमेंट वाचली गेली नाही आहे. तर मराठीमध्ये कमेंट करा, सगळ्यांची कमेंट वाचली जाणार आहे. मराठीमध्ये कमेंट करा बरं का. बोला. हॅलो नमस्कार. हो बोलतच आहे, तुम्ही बोला. गुड मॉर्निंग, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा नाश्ता? सांगा कमेंट करून. काय नाही बसले. पिल्लू काय करते? पिल्लू आहे. वाटतंय बरं वाटतंय. राणीताई बोला ना. नाश्ता झाला काय? हो झालं. बरं वाटतंय.
आले राजदादा, लाईक केला आहे. Thank you राजदादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का नाश्ता, चहा नाश्ता राजदादा तुमचं? झाली का झोप? कोण आहे, कोण आहे तिकडं? मी नाही लक्ष देत राजदादा, वाईट कमेंटवाल्यांकडं मी लक्ष देत नाही. तुम्हाला पण माहीत आहे मी असल्या लोकांना इग्नोर करत आहे. चपाती केली होती, नवीन पाहुणे. हो हो का, नवीन पाहुणे का? कोण आहे नवीन पाहुणे? आणि वाईट कमेंट करणाऱ्याला मी अजिबात नाश्त्याला चपाती केली आहे, चपाती नाश्त्याला. आणि वाईट कमेंटवाल्यांकडे मी अजिबात लक्ष देत नाही, मला तेवढं वेळच नाही. <laughs> आलात का हिंदू दादा, आलात का? तुम्हाला काय म्हणलं, तुम्ही ऐकत नाही माझं. हिंदू दादा, काय करावं तुम्हाला आता? अं, तुम्ही कुठून आहात? मी मी रत्नागिरीवरून आहे राजदादा. हो का, तुम्ही पण लागलात का मज्जा घ्यायला? राणीताई हसताय का? ओके, हसा हसा. हाय ताई, शुभ सकाळ. शुभ सकाळ बालाजी दादा, शुभ सकाळ. हॅलो, बोला. चहा झाला का ताई? हो, चहा झाला. तुमचं सगळ्यांचं झालं का चहा पाणी? रत्नागिरीमध्ये कुठे? रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये प्रशा प्रशांती प्रशांतजी <laughs> सॉरी ताईजी, राधे राधे. राधे राधे प्रशांत पाटील. मला वाटलं आज कोण तरी वेगळीच आहे. हो का, बरं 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 बरं, वेगळीच आहे का? ओ हिंदू दादा, तुम्ही कमेंट करा की. हिंदू दादा कमेंट करता की लाईव्ह बंद करू? नमस्कार ताई, नमस्कार. हाय काकू. अरे बाळा, काकू दिसते का रे तुला? काकू करणाऱ्यांना मी चार पाच जणांना ब्लॉक ब्लॉक केले, समजलं का? ताई तरी बोल ना, लहान असशील, मोठा असशील, काय असशील, मोठ्या मो खोटं खोटं नाटक करायचं नाही ना जाणून बुजून. ताई मी थोडा वेळाने येतो लाईव्हवर. ओके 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 ताई, ओके. चला बाय. राज दादा बाय करू नका, मी वीस मिनिटाची लाईव्ह घेते आणि तुम्ही लगेच बाय करता. असलं कसलं भाऊ, मीच आहे, दुसरी कोण नाही आहे. ते हिंदू दादा कुठे गेले, गायब झाले? अगं काल पप्पांच्या गोळ्या संपल्या होत्या, खायला गोळ्या नव्हत्या, मग काय रात्री जाऊन आणाव्या लागल्या अकरा वाजता, म्हणून नाही आलो लाईव्हला. म्हणून मला रडायला आलं होतं. मी वाट बघत बसलेली की नाही आले अक्षय हे हिंदू दादा.
तर महेश दादा, मी तुम्हाला बोलणार नाही. बघा, स्नान करायचं आहे. किती हे आहात तुम्ही, बुरशा आहात राजदादा. किती आळशीपणा तुमच्या अंगात. किती वाजले? अकरा वाजले तरी अजून आंघोळ केली नाही. असलं काय पटत नाही मला. मला काय सांगायचं नाही. माझे वीस मिनिटाचे लाईव्ह आहे ते थांबायचं. तुम्ही रात्रीचं पण मध्येच जाता लाईव्ह टाकून. अशोक दादा, काय झालं इमोजन टाकायला? हॅलो काकू, लाईक केलं आहे, thank you thank you. बोल मग बाकी काय ते? <laughs> बाई ओके. काकू, राणीताई, काकू आणि तुला कुठं नेऊन झाकू? सॉरी ना, नाहीतर मी बोलणार नाही, मी बोलणार नाही बरं का. <laughs> राणीताई हसा. मी बरं का, मी रडेल बरं का. नका रडू, मीच रडायला लागली आहे. मी रडत होती रात्री तुम्ही नाही आलात म्हणून. हाय काकी, हाय बाबा, नमस्कार. बोल म्हाताऱ्या, कसं आहेस? बरं आहेस का? शंभर वर्षाचा झालास का तू? <laughs> रात्री अपेक्षा रात्री अपेक्षाच्या लाईव्हवर होतो. हो का? बरं बरं. हॅलो ताई, तुम्ही तर म्हटला मी कुणाच्या लाईव्ह जात नाही. राजदादा म्हटले मी कुणाच्या लाईव्ह ताई जात नाही, आणि आता कसं काय? हाय प्रवीण, काय झालं एवढं रडायला? मी रडायला पाहिजे ना की तुम्ही? राजदादा आहे, महेश दादा, असलं काय बरं नाही बरं का. मग मला सांगून जायचं होतं, ताई दीदी मी चाललोय औषध आणायला. मला फसवलं तुम्ही बरं का. नाही आता रडायला लागलात का? प्रवीण हाय, मयुरीजी हाय, नमस्कार. हाय गोविंद दादा. हां, रडा रडा. अं, म्हातारा बघा ना, म्हातारा नाही तर काय आहे तू. जेवण झालं का? नाही अजून जेवण नाही झालं. कोण आहे? जाऊ द्या राणीताई, असल्या फालतू लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, नालायकाकडं. पिलू काय करते? पिलू आहे, गाणे ऐकायला गेलो होतो. बरं झालं, जावा दररोज गाणे ऐकायला. राजदादा, आजी का भाजी काय केली आज? प्रशांत कसलं बोललंय? आजी का भाजी कसली केली? हो हो का प्रणव आहे का? हम्म. हां, तुम्ही पण हसा राजदादा. गाणे ऐकायला राजदादा. हां, बघा ना, जाऊ द्या जाऊ द्या. म्हणतात मी जात नाही इथून लाईव्ह सोडून, तर ठीक आहे, नो प्रॉब्लेम, मला काही फरक नाही. दीदी आपण खाना पिना हो गया? हां, खाना पिना हो गया.
ताई बोला. बोला प्रशांत पाटील. आजी बिजी बोलू नका. तुमच्याकडून ही अपेक्षा नाही प्रशांत पाटील, बरं का. नवीनच आलात काल आणि मी तुम्हाला ॲड केलं आहे बरं का, लक्षात ठेवा. हो महेश दादा, गाणे असते त्या लाईव्हला. हो काय? आता महेश दादा, राजदादांना मयुरीताईची लाईव्ह आवडत नाही बरं का. राज महेश दादा, ताई ओके नाही महेश दादा. कुठे राहता तुम्ही? रत्नागिरीमध्ये प्रणव. तीनपेक्षा जास्त इमोजी टाकल्यावर वॉच टाईम नाही भेटत हा ना. इमोजिन कोणी टाकलं जास्त तर मी त्याला ब्लॉक करणार आहे बरं का. तुझी आई पागल, तू पागल, तू माझ्या लाईव्ह येणारा पागल. <laughs> तू पागल आहेस म्हणून माझ्या लाईव्हवर आलायस पागल माणसा. माझी सगळी सांगतील, माझी सगळी फॅमिली आहे ना, यूट्यूब फॅमिली माझी, ती सगळी सांगेल तुला कोण पागल आहे. पागल आहेस तर कशाला आलायस लाईव्हवर माझ्या पागलसारखा भीक मागत. हाय दीदी, हाय, नमस्कार. असे नाही दिवसभर असतो ना लाईव्ह. हाय दीदी, हा बोला. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. <clears throat> कमेंट जास्त डिलीट केल्याने पण वॉच टाइम कमी होतो. हो का? मग काय करणार राजदादा? अमित हॅलो. जय महाराष्ट्र दीदी, जय महाराष्ट्र पाटील दादा, जय महाराष्ट्र. बघा ना राणीताई, भरपूर जण येतात पागल आपल्या लाईव्हवर. आपल्या लाईव्हवर तर खूप सगळे छान लोक आहेत आणि असली पागल येतात लोक. ती पागल आहेत म्हणून दुसऱ्यांना पागल बोलतात. <laughs> त्यांना माहितीच नाही आमच्या लाईव्हवरनं दोन मिनिटात उडवून टाकतील पागल बोलणाऱ्याला पण. किती जण येतात बघा ना. हाय नमस्कार अमित. अनिल पाटील हाय नमस्कार. सर्वांनी फक्त तीन इमोजी टाका, तीनपेक्षा जास्त नका. ताई व त्यां ताई व ताई लाईव्हच्या इमोजींमुळे वॉच टाईम कमी होत नाही. होतो. आता काय करावं, कोण काय बोलतंय काय नाही. कोण म्हणतो वाढतो जास्त इमोजन टाकल्यावर वॉच टाईम वाढतो, कोण म्हणतं.
काही नाही काय हो का? पागल लोकांना दीदी आपलं महाराष्ट्राचा दणका दाखवा. हा ना पाटील दादा, बघा ना, पागल बोलणारच पागल आहे. <laughs> म्हणून आलाय आपल्या लाईव्हवर, चांगल्या लाईव्हवर आपल्या आलाय पागल. पागल आहे म्हणूनच पागलसारखा फिरतो की नाही सगळ्या लाईव्हवर पागल म्हणून कमेंट करतोय. स्वतःच पागल आहे म्हणून तर स्वतःच्या नजरेत तो पागल आहे म्हणून तो दुसऱ्यांना पागल म्हणतोय बरं का. तुला रोज वॉच टाइम किती भेटतो? मला भेटतो, बरंच भेटतो वॉच टाइम. कमेंटवरती डिपेंड आहे महेश दादा, जेवढ्या कमेंट असतात तेवढा वॉच टाइम असतो. कमेंट पण जास्त आल्या पाहिजेत. त्यांना माहीत नसेल आपल्या छत्रपतीचा महाराष्ट्र, छत्रपतीचा महाराष्ट्र. हो ना. ताई नाव काय? नाव आहे मयुरी. राणी ताई काकू नका बोलू. ओ राणी ताई, मला काकू नका बोलू. हाय ताई, नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. माझ्या महेश भावाला आवडत नाही. आणि राजदादा गेले गपचूप. राजदादा तुम्हाला काय म्हटलं, फक्त वीस मिनिटाची लाईव्ह आहे माझी, जाऊ नका. दोन मिनिटातच लाईव्ह बंद करणार आहे मी बरं का. आहे हो हो का? बरं बरं दादा, कुठे नाही गेलो का राजदादा? बरं बरं. नाही मी मयुताई बोलते. हो का राणीताई? Hi, good morning. Good morning Patil दादा, गुड मॉर्निंग. महादेव दादा मराठीमध्ये कमेंट करा. महादेव दादा मराठीमध्ये कमेंट करा. किरण दादा नमस्कार, मराठीमध्ये कमेंट करा. हॅलो, हा न्यूजची भाषा कोणती आहे? नाही लक्ष द्यायचं, मी लक्ष द्यायचं सोडून दिले. हिंदू दादा, आपली चांगली लोकं असताना घाणेरड्या लोकांना काय लक्ष द्यायचं? असल्या ती फालतू आहेत, रिकाम टेकडे आहेत म्हणून तसे बोलतात बरं का. आणि एक जो बोलतोय ना, त्याच्या आई त्याच्या आई लय शिकलेली आहे. <laughs> त्याची आई बहीण लय शिकलेली आहेत. इंग्रज इंग्रजीच्या काळातला आहे तो. तुला तुझ्या मराठी भाषेची लाज वाटत असेल, आम्हाला नाही वाटत, समजलं काय?
Good morning, good morning माझी सावंतवाडी. हाय, गुड मॉर्निंग अनिल दादा, अनिल भाई हाय, नमस्कार. माझी सावंतवाडी हाय. बोला. सीमाताई गुड मॉर्निंग. सीमाताई, सीमाताई हॉस्पिटलला नाही गेलात का आज? गुजराती आहे. काय करतेस? काय नाही. माझी सावंतवाडी सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. सुंदर आहे म्हणतोय. काय करायचंय? चाट नका राजदादा, त्याची त्यांची कमेंट वाचू नका. राजदादा, महेश दादा, आपल्यातली आपल्यातल्या माणसांनी असल्या फालतू लोकांची कमेंट वाचू नका. मी सोडून देते, इग्नोर करते अशा लोकांना बरं का. Good morning, good morning Kiran दादा. अर्चना, अर्चना काय होतंय? जेवण झालं का तुमचं? हो झालं, जेवण झालं. अनिल भाई नमस्कार. आप इंस्टाग्राम चलाते हो? नहीं. राम राम जी, राम राम. सीमाताई नमस्कार. आपल्या महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, त्यांना सांगा. अहो या बावळट माणसांना काय सांगायचं? असल्या बावळट माणसांकडे नाही लक्ष द्यायचं पाटील दादा. आपण आपल्याला माहिती आहे, आपली मराठी माणसं, आपली मराठी माणसं आहेत ना, ती मराठीच भाषेत कमेंट करतात. त्यांच्यासारख्या फालतू लोकांकडे नाही लक्ष देत आपली माणसाने, आपण पण नाही द्यायचं बरं का. मला ताई मला सपोर्ट करा. हो माझी सावंतवाडी, माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला सपोर्ट करते बरं का. हॅलो सिस्टर, हाय दादा नमस्कार. तुमचं गाव कोणतं आहे? रत्नागिरी. महेश दादा कसं आहेस तू? शुभ सकाळ. अशा लोकांकडं लक्ष दिल्यावर कसं होणार? हाय, कसे आहात अमोल दादा? मस्त. कुठून बोलत आहात? रत्नागिरीवरून. ते रिकाम टेकडे आहेत, त्यांना तेवढंच समजतंय फालतू कमेंट करायला. आपण नाही त्यांच्याकडे लक्ष द्यायचं. ताई आपण छान बोलता. Thank you दादा, thank you so much. कुठून ताई, तू कुठे असते? रत्नागिरीमध्ये असते. आणि चांगल्या लोकांचीच कमेंट वाचते, फालतू लोकांची मी कमेंट वाचत नाही. मुंबई का गावी? गावीच आहे. अमित दादा इमोजन टाकू नका. अमित दादा इमोजन टाकू नका बरं का. तुम्हाला नसेल लाईव्ह आवडत तर तुम्ही जाऊ शकता. प्रताप पाटील भरपूर दिवसांनी आलात. प्रताप पाटील सपोर्ट करणार तर सपोर्ट कसं करता? बहिणीला असा सपोर्ट करता का? Good morning Pratap Patil.
तुम्ही छान बोलता. हो का राजदादा? तुम्हाला पण वारं लागलं का त्यांचं? महेश दादा कमेंट करा. महेश दादा लाईक केलं आहे, thank you Anil दादा. मी लिंबू सरबत बनवत. ओके ओके, बनवा बनवा आणि पाठवून द्या लवकर. हो ताई. नाश्ता झाला का? नाश्ता झाला हो. हाय, नमस्कार. तर चला, राजदादाला पण जायचं आहे, आंघोळ करायची आहे, फ्रेश व्हायचं आहे. तर चला सगळ्यांना बाय बाय, भेटू परत आपण. चला राजदादा, महेश दादा, राणीताई, जय शिवराय दादा, जय शिवराय. चला सगळ्या दादांना bye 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 bye. Okay. Patil दादा, प्रताप दादा, चला सगळ्यांना बाय. ताई नमस्कार. नमस्कार अनिल दादा, नमस्कार. चला, आज स्पेशल काय आहे ताई? काय नाही ताई. मराठी भाषेचे स्वर किती असते सांगा. तसं काही नाही. Okay bye bye bye. तर बघा लगेच ओके बाय, लगेच ओके बाय आलं. महेश दादांचं लगेच ओके बाय. थांबा मग. नाही राजदादा, फ्रेश व्हायचं आहे, त्यामुळे फ्रेश व्हा तुम्ही लवकर. नाही टेन्शन काय, नंतर येतेच ना मी. तर तुम्ही फ्रेश व्हा. महेश दादा वाट बघत असतात, ताई दीदी कधी बोलते बाय बाय आणि मी लगेच कधीच जातो कल्टी मारून, असं महेश दादांना होत असतं बरं का. <laughs> बाय बाय ताई, बाय बाय दादा, बाय बाय. परत लाईव्ह कधी परत येणार आहे थोड्या वेळाने, तुम्हाला येईल नोटिफिकेशन. तर चला बाय बाय बाय.